शेतकऱ्यांच्या आयुष्यात आशेचा किरण. दावोसमधून बळीराजासाठी देवाभाऊने आणली भरघोस गुंतवणूक. पाचशे कोटींचे M O U Renaissance Solar and Electronic Materials या कंपनीशी maharashtraने केले आणि शेतकऱ्यांच्या वावरात चोवीस तास मोफत विजेची तरतूद देवाभाऊने केली. ज्यांनी maharashtra लोड शेडिंगमध्ये बुडवून बळीराजाच्या गळ्यातला फास घट्ट केला, आज तोच विचारतोय दावोसमधून देवाभाऊने काय आणलं? चोर तर चोर वर शिरजोर. अरे अहिल्यानगरमध्ये सिलॉन बेव्हरेज या अन्न आणि पेय निर्मिती कंपनीने एक हजार एकोणचाळीस कोटींची गुंतवणूक केली आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या शेतात मोफत वीज आणि शेतात पिकलेलं पीक तो थेट पाठवू शकणार कंपनीत. सलाम किसान आणि मायक्रोसॉफ्टच्या टेक्नॉलॉजीची शेतकऱ्याला साथ. ड्रोन एआयच्या मदतीने देवाभाऊ बनवणार शेती व्यवसायाला हायटेक. दावोसमधून भरघोस गुंतवणूक maharashtraच्या पदरात. देवेंद्रच्या नेतृत्वात maharashtra आपले पंख पसरायला सज्ज. म्हणून म्हणतो, हाच आहे उद्याचा पॉवरफुल maharashtra.